रेल्वे सेवेला मुंबईची लाईफलाईन मानलं जातं आणि याच उपनगरीय रेल्वे सेवेचा लाभ घेऊन palghar जिल्ह्यातले हजारो लोक दररोज नोकरीसाठी, भाजीपाला विक्रीसाठी किंवा आपल्या विविध कामांनिमित्त मुंबईला ये जा करत असतात. असं असताना कोरोना महामारीच्या काळात पश्चिम रेल्वेच्या मार्गावरून धावणाऱ्या विरंगम आणि लोकशक्ती यासारख्या एक्सप्रेस गाड्या बंद करण्यात आल्या आहेत. त्या गाड्यांच्या ऐवजी कोणत्याही पर्यायी लोकल सेवेची व्यवस्था देखील करण्यात आलेली नाहीये. त्यामुळे या भागातून मुंबईला दररोज भाजी विक्रीसाठी जाणाऱ्या महिलांना त्याचबरोबर कामगार वर्गाला मोठा आटापिटा करावा लागत आहे. कोरोना काळात बंद केलेल्या रेल्वे गाड्या पुन्हा सुरू कराव्यात किंवा त्यांच्या जागी इतर लोकल सेवेची व्यवस्था करावी या मागणीसाठी palghar जिल्ह्यातल्या माकुणसार गावातले रेल्वे प्रवासी वारंवार रेल्वे प्रशासनाकडे आणि palgharचे खासदार राजेंद्र गावित यांच्याकडे पत्रव्यवहार करत आहेत आणि आपल्या समस्या मांडत आहेत. मात्र तरी देखील त्यांच्या समस्यांची दखल घेतली जात नाहीये. पाहूयात याविषयीचा हा रिपोर्ट. पश्चिम रेल्वेच्या सफाळे रेल्वे स्थानकातून दररोज हजारो महिला आणि पुरुष आपल्या नोकरीसाठी मुंबईमध्ये अपडाऊन करत असतात. त्यामुळे इतर रेल्वे स्थानकांच्या तुलनेत या रेल्वे स्थानकावर प्रवाशांची मोठ्या प्रमाणात गर्दी असते. मेल आणि एक्सप्रेस गाड्यांना या रेल्वे स्टेशनवर हॉल्ट देण्यात येत नाही. त्यामुळे येणाऱ्या प्रत्येक लोकल ट्रेनला या ठिकाणी गर्दी असलेली दिसून येते. त्यामुळे कोरोना काळामध्ये बंद करण्यात आलेल्या रेल्वे गाड्या पुन्हा सुरू कराव्यात, तसंच या मार्गावर असलेल्या लोकल सेवेच्या फेऱ्या वाढवाव्यात आणि एका पाठोपाठ असलेल्या अनेक गाड्यांच्या वेळेत बदल करण्यात यावा अशा मागण्या इथल्या रेल्वे प्रवाशांकडून करण्यात येत आहेत. इथले जे स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत, तुम्ही वारंवार त्यांच्याकडे आपल्या ज्या मागण्या आहेत त्या नेहमी पत्रांच्या माध्यमातून आणि प्रत्यक्ष भेटीतून त्यांना कळवून दिलेले आहेत, पण त्यांच्याकडून काय वाटतंय तुम्हाला की ते त्या तुम्हाला योग्य प्रतिसाद देत नाही आहेत किंवा तुमच्या प्रश्नांना दाद दिली जात नाही, काय सांगाल?
स्थानिक प्रतिनिधी म्हणजे हा लोकसभेचा खासदार, हा रेल्वेचा विषय असतो. म्हणजे मी आता त्या आमदारांचा वगैरे सोडून देतो विषय, पण लोकसभेचा खासदार राजेंद्र गावित साहेब आहेत, ते ह्या सगळ्या समस्या आम्ही त्यांना दिल्या का मी बघतो करतो हेच उत्तर आहे. अजून त्याही कुठलेच प्रश्न म्हणजे दहा ह्या पाच वर्षाच्या आम खासदारकीच्या टर्ममध्ये एकही रेल्वेचा प्रश्न सोडवला असं मला त्याही सांगावं, असा एकही प्रश्न सोडवला नाही.
तर तुम्हाला असं वाटतंय का की जे जनतेप्रती त्यांचे कर्तव्य आहेत ते ते सा करण्यामध्ये ते कुठेतरी फेल होत आहेत असं तुम्हाला वाटतंय का?
हा, ते तुम्ही सांगितलेला प्रश्न बरोबर आहे. ते काम करण्यात ते कर्तव्य करतच नाही, त्यांची दुसरीच कर्तव्य चालू असतात. मग आता ते मी त्यांच्या आरोपच करेल की समजा विरार उपनगरीच्या माती भराव आहे, नंतर मुंबई बडोदा हायवेचा माती भराव आहे, बुलेट ट्रेनचा, असे जे शासनाचे जे प्रकल्पामध्ये मोठे मोठे कॉन्ट्रॅक्ट कसे त्यांच्या जवळच्या लोकांना मिळतील ह्यासाठीच बघतात ना. मग हे रेल्वेचे प्रश्न का सोडवत नाही? आम्ही हे पाच पाच वर्ष त्यांच्याकडे, माझ्याकडे पोच आहे त्या पत्रांची, तेही कधी सांगावं मला की, आणि त्यांना भेटून सुद्धा सांगितलेलं आहे, ते का का करत नाही? मग आम्हाला काय मुंबईच्या खासदारांकडे जायला लागते, मग तेही सोडवायला पाहिजेत ना.
साईडला प्रवास करणारा रोजचा आणि मी जॉब करतो अंधेरी साईडला. पण आमच्या जॉबमध्ये शिफ्ट ड्युटी वगैरे असतात. तर आम्ही फर्स्ट शिफ्ट आणि सेकंड शिफ्ट ही ऑलमोस्ट आम्हाला लेट मार्क किंवा आम्हाला जर सेकंड शिफ्ट केली तर संध्याकाळी यायला ट्रेन नसते. त्यामुळे दुसऱ्या दिवशी जर आम्हाला परत सकाळी जर फर्स्ट शिफ्ट करायची असेल ती आम्ही करू शकत नाही. तर आम्ही रेल्वे प्रशासनाकडे ही मागणी करतो की आम्हाला जर ही समस्या लवकरात लवकर सोडवून मिळाला तर बरं होईल आणि जेणेकरून आमचं जे भविष्य पुढे आम्ही जे पुढे जायचा प्रयत्न करतो आहे जी जॉबमध्ये किंवा आम्ही जी प्रगती करण्याचा प्रयत्न करतो आहे ती आमची मागे होते कुठेतरी ह्या सगळ्या प्रवासी प्रवास व्यवस्थित नसल्यामुळे. तर आणि मध्येच सकाळी सफाळ्यावरून अकरा वाजता ट्रेन गेल्यावर डायरेक्ट साडेबाराची ट्रेन आहे. तर त्याच्यामध्ये सुद्धा आम्हाला एक ट्रेन हवी आहे, जेणेकरून जे सेकंड शिफ्टला वगैरे जाणारे असतात त्यांना जायला सोयीस्कर होईल.
अ, नक्कीच रेल्वे प्रशासनाला मी वारंवार प- पाठपुरावा करतोय, पत्र देतोय, अर्ज देतोय, विनवण्या करतोय, पण त्यांच्याकडून असे उत्तर येतात की जी आमची ट्रॅक कॅपॅसिटी आहे, जी ऑक्युपाईंग कॅपॅसिटी आहे ती ऑलरेडी एकशे चाळीस टक्के म्हणजे शंभर टक्क्यापेक्षा जास्त भरलेली आहे. तर मी त्यांना असंच विचार प्रश्न विचारेल की आपल्या माध्यमातून की जर तुमची कॅपॅसिटी एकशे चाळीस टक्के म्हणजे नक्कीच शंभर टक्क्यापेक्षा जास्त कॅपॅसिटी आहे, मग तुम्ही जे एक्सप्रेस पाठवतात, काही गुजरातला कार्यक्रम असला किंवा काय असला, तर मागे वर्ल्ड कप झाला तेव्हा त्यांनी दोन का चार एक्सप्रेस यात्री स्पेशल दिल्या, किंवा कुठल्या दुसऱ्या अ, राज्यामध्ये कार्यक्रम असले का तुम्ही इथून यात्री स्पेशल ट्रेन पाठवतात, त्या कुठल्या ट्रॅकवरून पाठवतात? त्या तर काही तुम्ही हवेतून ट्रेन पाठवत नाही, त्या ट्रॅकवरूनच जातात. मग आमच्या लोकलसाठी तुमच्याकडे ट्रॅक अवेलेबल नाही आहे का? तुम्ही एक्सप्रेससाठी ट्रॅक देतात, मग आमच्या लोकलसाठी सुद्धा तो ट्रॅक अवेलेबल करून द्या. हीच मी रेल्वे प्रशासनाला प्रश्न विचारेल आपल्या माध्यमातून.
साधी सोपी मागणी आहे. त्या रेल्वे प्रशासन खासदारांना काय सांगते माहीत नाही, पण रेल्वे प्रशासन जेव्हा आम्ही डी आर एम आणि जी एमला भेटायला लागते, आमच्याकडे बोलते नवीन दोन ट्रॅक नवीन झाल्यावर आम्ही लोकल करू. पण आमच्या काय मागणी आहे, आमच्या ज्या जुन्या ट्रेन होत्या त्याच तुम्ही बंद केल्या, त्याच ट्रेन चालू करा, त्याच्या बदली तुम्ही लोकल द्या. कारण त्या ट्रे एक्सप्रेस आहेत त्या फक्त पालघर वगैरे आहेत, दोन तीन स्टेशनलाच थांबतात, तर त्या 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 बदली लोकल द्या. आणि काही आता संध्याकाळच्या मी तुम्हाला सांगितलं की नऊ वाजता लोकशक्ती विरारहून निघते, त्याच्या अगोदर नऊ वीसला, त्याच्यानंतर नऊ वीसला एक डहाणू लोकल निघते, नंतर पनवेल मेमू येते. म्हणजे ह्या गाड्यामध्ये पंधरा पंधरा मिनिटाचा फरक आहे. मग त्या गाड्या तुम्ही अर्धा पाऊण तासांनी ठेवा, ते का लक्ष घालत नाही?
नंतर दादरहून एक चार चार पन्नासला लोकल सुटते, ती येऊन अर्धा तास थांबते, नंतर ती डहाणूला सुटते. मग हे हे सोपे प्रश्न खासदार का लक्ष घालत नाही आणि रेल्वेला सांगत नाही? हे प्रश्न सोडवले तर लोकांचं ते त्रास आहे जो किती. आता समजा तुम्ही चर्चगेटहून बसला तर डहाणूला पोचायला किती लागतात? अडीच तीन तीन तास लागतात. मग माणूस किती कंटाळून जातो ना. हे प्रश्न सोडवा.
नमस्कार, मी सौ स्नेहल ठाकूर, सफाळा प्रवासी. अ, मला महिलांच्या महिलांच्या ज्या तक्रारी आहेत, म्हणजे येण्याजाण्यासाठी जो प्रवास त्यांना करावा लागतो, त्याच्यामध्ये आमच्या सफाळ्याच्या ज्या महिला प्रवासी आहेत त्यांचा पूर्ण म्हणजे घर जे अवलंबून असते ते भाजी, त्यांचा म्हणजे मेन व्यवसाय हा भाजी भाजीपाला विकणे. मग त्याच्यावर त्यांचा उदरनिर्वाह चालतो. मग तो जर ह्या गाड्याच नसल्या तर त्यांचा उदरनिर्वाह कसा होणार? आणि मेन म्हणजे मु शाळेत कॉलेजला जाणाऱ्या मुली आहेत, फर्स्ट शिफ्ट करणाऱ्या खूप महिला वर्ग आहेत, म्हणजे गव्हर्मेंट सर्वंट आहेत, त्यांना पण हा म्हणजे ट्रेन नसल्यामुळे प्रॉब्लेम होतो आहे. मग त्यांना दोन तास अगोदर म्हणजे अजून घरा जो एक तास लागायचा तिकडे त्यांना तीन तासाचा प्रवास जास्त करावा लागतो, म्हणजे अगोदर घराच घरातून निघावं लागते. त्या त्यामुळे त्यांना फार त्रास होत आहे.
तर आपण पाहिलं की इथल्या रेल्वे प्रवाशांनी वारंवार पत्रव्यवहार करून रेल्वे प्रशासनाला आपल्या रेल्वे संबंधीच्या समस्या ज्या आहेत त्या कळवल्या आहेत. एवढंच नाही तर त्यांनी palghar जिल्ह्याचे खासदार राजेंद्र गावित यांना देखील वारंवार भेटून आणि पत्रव्यवहार करून आपल्या समस्या ज्या आहेत त्या सांगितल्या आहेत. मात्र तरी देखील त्यांच्या समस्यांची दखल घेतली जात नाहीये. जिल्ह्याचे खासदार राजेंद्र गावित आमच्या समस्यांकडे लक्ष देत नसल्यानं आज आम्हाला दुसऱ्या खासदारांकडे जावं लागत आहे. त्यामुळे जिल्ह्यातल्या नागरिकांच्या समस्यांचं निराकरण करण्यात palghar जिल्ह्याचे खासदार राजेंद्र गावित पूर्णपणे अपयशी ठरल्याचं इथल्या नागरिकांचं स्पष्ट म्हणणं आहे.